पहलगामला जो हल्ला झाला तो विचार करून केलेला हल्ला आहे, जो भ्याड हल्ला म्हणतो आपण तो केलेला आहे. अशी समोरनं ताकद नाही की समोर फ्रंट टू फ्रंट लढायची आपल्या दुश्मनाची ताकद नाही आहे.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. सगळ्यांना माहीत असेल मराठी गीत आहे, त्याप्रमाणे आम्ही सगळे सरदार आहोत.
इथं आल्यावरती जर इंडियन आर्मीला बघितल्यापासून मनातली पूर्ण भीती निघून गेली. आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, कोणाला भिणार नाही, मराठी माणसं आहोत. मी मनापासून सगळ्यांना सांगेन की प्रत्येक मराठी माणसांनी इथं यावं आणि इथलं निसर्ग अनुभवावं.
मी सध्या जम्मू काश्मीरमधील श्रीनगर जी राजधानी आहे काश्मीरची, त्या राजधानीमध्ये आहे आणि त्या राजधानीतील ऐतिहासिक हा लाल चौक आहे. क्या मैसेज देंगे आप पूरी इंडिया को कि क्या माहौल है इधर?
बस हम लोग
नमस्कार, मी विष्णू सानप, LetsUpp मध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या काश्मीरमधील एक सुंदर असं ठिकाण आहे गुलगाम, ज्या ठिकाणी पर्यटनासाठी अजूनही खुलं आहे. जर तिकडे बघितलं तर ज्या प्रकारे पहलगाममध्ये आपण जी घटना पाहिली त्या ठिकाणी जसा नजारा होता तशाच प्रकारचा नजारा आपल्याला या गुलगाम या ठिकाणी पाहायला मिळतंय. थोडक्यात माहिती सांगतो की 87 पैकी 48 जे पर्यटन स्थळं होते ते सेना, इंडियन आर्मी असेल किंवा जम्मू काश्मीरचं सरकार असेल यांनी बंद केलेले आहेत. मात्र गुलगाम हे एक खूप सुंदर अशी जागा आहे, खूप पर्यटन छान स्थळ आहे. पाठीमागं बघितलं तर डोंगरावर बर्फ पडलेला आहे, घनदाट या ठिकाणी झाडी आपल्याला पाहायला मिळते. आणि याच ठिकाणी विशेष म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 30 ते 35 जण या ठिकाणी फिरायला आलेले आहेत. मराठी लोक या ठिकाणी फिरायला येत आहेत. त्यानंतर खरं म्हणजे पहलगामला जो हमला झाला त्याच्यानंतर हे सगळेजण फिरायला आलेले आहेत. त्यांच्या मनात काय आहे, त्यांचा अनुभव काय आहे, हे सगळं जाणून घेणार आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी मी बोलतोय. पहलगामला जो हल्ला झाला त्यामध्ये 26 जण जे मृत्युमुखी पडले त्यामध्ये काही महाराष्ट्रातले पण होते. तुमच्या मनात भीती नाही का आली की काही मराठी पण लोक गेले आणि या ठिकाणी जे काही 26 जण गेले त्यांना धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि पुरुष मंडळीला गोळ्या मारल्या, विशेष म्हणून आपण फॅमिलीला घेऊन इथं फिरायला का जावं असं तुमच्या मनात विचार नाही आला?
आला. पहिल्यांदा मी सांगतो जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र दिन आहे आणि आम्ही शिवाजी महाराजाचे मावळे आहोत आणि आम्हासनी भीती नाही कशाला, भीती ना आम्हा गाणं आहे का शिवाजी महाराज आपल्या इथे, आम्हासनी कशाची पर्वा नाही.
तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
आणि आम्ही पाकिस्तानला म्हणजे दाव, एक मराठी माणूस बाबा तिने दिल्ली काबीज केली ती, मराठी माणूस काय आहे ते आम्ही दावायसाठी आलो इथं बाबा, आम्हासनी भीती नाही. आणि महाराष्ट्र आणि पाकिस्तानला सुद्धा कळेल बाबा महाराष्ट्र मराठी माणूस इथं येऊ शकतो.
म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आलाय
हां हां हां, सह्याद्री धावून आला, तसंच आम्ही आलोय डेअरिंग करून.
डेअरिंग करून.
हां,
तुम्हाला असं वाटलं नाही की आपले मुलं बाळ सोबत घेऊन चाललोय आपण?
नाही, काय आम्हासनी ते काय भीती वाटली नाही त्याची, काय नाही.
काहीतरी बर, स्वतःचं संरक्षण स्वतःच करू.
म्हटलं महाराज स्वतःच करू. हां, आणि आपण शिवाजी महाराज मावळे आहे आणि मी शिवप्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे, संभाजी भिडे गुरुजी.
बर बर
आणि मी एक 20 मोहीम केलीत मी डोंगर सचिन अशोक पाटील.
बर बर. तुमचं नाव काय? बर, कुठले तुम्ही?
हां, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, गाव येळावी माझं.
बर, हे सगळे मंडळी कुठले? तुम्ही एकाच गावचे का?
एकाच गावचे, एकाच गावचे.
बरं, म्हणजे पुन्हा पुन्हा मला विचारायला <laughs> जास्त मेहनत घ्यावं लागणार नाही. तुमचं नाव सांगा आणि काय अनुभव इथं आल्यावर?
माझं नाव संदीप जाधव, <clears throat> येळावी. खूप छान वाटले. आम्ही मराठी माणूस येतच राहणार, सगळ्यांनी यावं.
बर, हा जो हमला झाला त्याच्यानंतर तुमचं नाव सांगा. हमला झाल्यानंतर तुम्ही इथं आलेत, म्हणजे मुद्दामून आलेत की पहिला प्लॅन होता?
नाही, मुद्दाम म्हणून तसं आलो.
बर, मुद्दामच.
कारण तसं
काय उद्देश होता याच्या पाठीमागचा
उद्देश म्हणजे त्यांना एक पाकिस्तानला जाणून द्यायचं होतं की मराठी माणूस कुठेही मागं राहणार नाही.
आणि इंडियन आर्मी बद्दल काय सांगा?
इंडियन आर्मी टॉपच.
टॉपच. तुमचं नाव सांगा आणि हे जे मी यांना जे प्रश्न विचारले तोच प्रश्न तुम्हाला, हे जे पहलगामला जो घटना घडली त्याच्यानंतर तुम्ही तुमचे मुलं बाळं घेऊन इथं आलेले आहेत.
असं आहे, माझं नाव संदीप विलास पाटील, राहणार येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. आणि पहलगामला जो हल्ला झाला तो विचार करून केलेला हल्ला आहे. जो भ्याड हल्ला म्हणतो आपण तो केलेला आहे. अशी समोरनं ताकद नाही की समोर फ्रंट टू फ्रंट लढायची आपल्या दुश्मनाची ताकद नाही आहे. त्यांचं हेच काम आहे मुलाबाळांना किंवा मागच्यांना हे करायचं. जर यांची एवढी ताकद असेल तर एवढी आर्मी वगैरे त्यांना का शूट केलं नाही त्यांनी, त्यांच्यावर का गोळीबार केला नाही? त्यांना माहीत आहे आपण इथनं माघार जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी या भ्याड हल्ला लहान मुलावर किंवा निहत्थे लोक आहे ज्यांच्याकडे शस्त्र नाही त्यांच्यावर केलेला आहे.
बरं, आता हा महाराष्ट्रातील जे काही इथं येण्याचा प्लॅन करत असतील त्या सगळ्यांसाठी त्यांचा प्रश्न आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो, महाराष्ट्रातील लोकांनी इथं पर्यटनासाठी यावं का?
हां, पर्यटनासाठी हे आपलंच आहे. तुम्ही हे काश्मीर हे आपलंच आहे, आपल्या घरात आपल्याला काय भीती आहे? मग आपण कन्याकुमारीपासून पाक जम्मू काश्मीरच्या गिलगिट पालीपर्यंत आपलंच आहे हे सगळं. मग तरी प्रत्येकानं तर आपण कमीत कमी मुलाबाळाबरोबर नाही तर स्वतः म्हणून येऊन बघू शकता की इथला निसर्ग काय आहे. हे जन्नत म्हणतात ते काय खोटं नाही. आता आम्ही गुलमर्गच्या पाक वर टोकापोतर जाऊन आलो, सगळीकडे फौजनं सिक्युअर केलेलं आहे पूर्ण. त्यामुळे भीतीची काही वातावरण नाही, काय नाही, आपण बिंदास येऊ शकता इथं.
पाकिस्तानला काय इशारा आहे?
पाकिस्तान का तेच आहे आता मीडियाला. तुम्ही समोर समोर फ्रंटवर तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही असेच मागे मागं मागणं पाठीवर वार करत राहणार तुम्ही, आणि तेच तुम्ही करू शकता. त्यापुढे तुमच्यात जिगरच राहिलेलं नाही.
पाकिस्तानला थेट जिगर दाखवलेला आहे. पर्यटकांवर हल्ला करताना आम्ही आता मोठ्या संख्येने येऊ असं हे महाराष्ट्रातील लोक सांगतायत. तुमचा काय अनुभव आहे आणि इथले जे स्थानिक आहेत काश्मीरी लोक, त्यांनी कशा प्रकारे सपोर्ट केला, त्यांची वागणूक कशी आहे?
त्यांची वागणूक चांगली आहे, त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. पण आम्ही इथं आलो ते भारतीय मिलिटरी म्हणून आलो आहे.
बर
मिलिटरी आहे म्हणून तर आम्ही इथं आलो आहे. आणि आम्हाला इंडियन आर्मी आम्हाला हेच दाखवून द्यायचं होतं की हे काश्मीर आमचंच आहे आणि आमचंच राहणार.
बर, इंडियन आर्मी म्हणून. बर, बरं, अनेक महाराष्ट्रामध्ये आता मेसेज गेले की फारच वाईट परिस्थिती आहे आणि खरं म्हणजे आहे पण काही भागामध्ये, पण तुम्ही ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी तुम्हाला काय पाहायला भेटलं?
नाही नाही, आम्हाला काहीच भीती वाटली नाही. आम्ही 4 दिवस झालो आता काश्मीरमध्ये.
काहीच भीती वाटली? बरं, इतर लोकांना काय सांगाल महाराष्ट्रातल्या आणि इतर म्हणजे भारतातल्या इतर भागातल्या?
काय घाबरायचं काम नाही आहे. मिलिटरी आहे इथं, सगळं संरक्षण व्यवस्थित आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर तर भरपूर चांगलं आहे.
बरं,
त्यामुळं सगळ्यांनी यावं. हां, Yes.
यावं, मुलं बाळं घेऊन यावं. बरं, तुम्हाला असं वाटलं नाही की आपण मुलं बाळं घेऊन चाललोय आणि पहलगाममध्ये महिलांच्या अंगाला त्यांनी धक्का लावला नाही, मात्र पुरुषांना धर्म विचारून गोळ्या घातल्या, तर तुमच्या मनात थोडीही भीती नाही वाटली?
नाही नाही, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. सगळ्यांना माहीत असेल मराठी गीत आहे, त्याप्रमाणे आम्ही सगळे सरदार आहोत. आणि आमच्या सगळ्या ह्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या सैनिक पण आहेत, लढायला तयार आहेत, हेच मला सांगायचं.
लढायला तयार आहेत. बरं, म्हणजे तुम्ही एक प्रकारे जसं आपलं मराठीमध्ये म्हटलं जातं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री निघाला, तशाच प्रकारे तुम्ही महाराष्ट्रातून हिमालयावर जे संकट आलंय आणि काश्मीरमध्ये जे लोक घाबरतात त्यांना धीर देण्यासाठी जिथं आलं असं म्हणायचं.
जे येणार आहेत त्यांनी यावं. महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस येऊ शकतो इथे आणि इथलं जे काही काश्मीर सौंदर्य बघू शकतो.
इतर भारतीयांना काय संदेश आहे तुमचा?
भारतीयांना संदेश माझा एवढाच आहे की प्रत्येकाने आपल्या इंडियन आर्मीला सपोर्ट करावा. जे इथं जे आहेत, आता काही लोक म्हणतात की पर्यटकांना तर इकडे यावं काश्मीरला लोकांनी, एवढंच.
बरं, तुम्ही काय करता, सगळे व्यवसाय काय करता तुम्हीच सांगा सगळ्यांचं.
प्रत्येकजण आमचा बऱ्यापैकी शेतकरी वर्ग आहे, चांगले द्राक्ष बागायत करतात गावात.
बरं, तुम्ही जेव्हा इकडे निघाले पर्यटनासाठी, सो त्यावेळेस तुमच्या घरच्यांनी किंवा गावातल्या मंडळींनी सांगितलं नाही का, काय वेडबीड लागलं की काय तिकडे जायला, दहशतवादी हल्ला झालाय असं कोणी बोललं नाही का तुम्हाला?
बोललो होतं सगळ्यांनी, पण आम्हाला आमच्या मिलिटरीवर पूर्ण भरोसा होता.
हा.
आणि जे काश्मीर हे स्वर्ग आहे म्हणतात ते खरोखरच इथं आल्यानंतर अनुभव झाला. अतिशय सुंदर आहे, सर्वांनी यावं आणि इथं कोणतीही भीती नाही, कुठलीही भीती नाही.
बर, कुठलीच भीती नाही आहे.
श्रीनगरमध्ये आम्ही 3 दिवस झाला आहे, पूर्ण नॉर्मल आहे. आणि मिलिटरीवाले तर भरपूर, म्हणजे लहान मुलांनासुद्धा भीती नाही.
बर, बरं, तुम्ही आता इथं जम्मू काश्मीरमध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी भेट दिली आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी कसा कसा अनुभव होता?
आम्ही पहिल्या दिवशी सोनमर्ग केलं. मुक्काम आमचा श्रीनगरमध्येच आहे. आज तिसरा दिवस आहे. आज गुलमर्गला आलो आहे. उद्या आम्ही कटऱ्याला जाणार आहे. त्यानंतर वैष्णवी माता करून आम्ही पंजाबला जाणार आहे, वाघा बॉर्डरवर.
अरे वा, खूप छान. महाराष्ट्रातील हे जे काही पुरुष मंडळी होते त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत त्यांच्या महिला सुद्धा आलेल्या आहेत. ताई, जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मला सांगायचे राहिलं.
तुम्हाला बोलायचं काय?
हा, आपला कसा आहे, आपल्या सांगली जिल्ह्यातला गलाई व्यावसायिक सोना चांदीचे एक 200 ते 250 लोक आहेत तिथं, म्हणजे कुटुंब आहे जम्मू आणि काश्मीर खोऱ्यात आपलं. हे सुद्धा सांगायचं होतं, म्हणजे आपले सांगली जिल्ह्यातले गला व्यवस्थासाठी इथं 200-250 कुटुंब आपले आहेत.
बर, मराठी कुटुंब इथे आहेत.
मराठी कुटुंब आहेत, पाहुणे आपले यांचे पाहुणेच आहेत, म्हणजे पाहुणे पण आहेत.
बर बर बर.
तिथं सुद्धा आम्ही गेलतो, त्यामुळे सुद्धा आम्हाला सपोर्ट मिळाला, त्यामुळे सुद्धा आम्हाला सपोर्ट मिळाला.
त्यामुळे हा काश्मीर पण आपलं आहे.
आणि काश्मीर पण आपला आहे. एक 250 कुटुंब म्हणजे वाईट झालं, भरपूर झाली संख्या आपली सुद्धा इथं सांगली जिल्ह्यातली.
महिला आहेत, म्हणजे आपण नॉर्मली विचार केला तर घरातल्या महिला ह्या पुरुषांना काही गोष्टी सांगत असतात आणि थांबवत असतात की बाबा कशाला तिथे एवढा खतरा आहे तर कशाला जायचं. मात्र या महाराष्ट्रातल्या महिला आहेत आणि त्या इथं आलेल्या आहेत. ताई, भीती नाही वाटली मनात?
नाही वाटली. इथं आल्यानंतर तर सगळीच भीती गेली. घरातून येताना वाटत होती थोडी भीती, जायचं नाही जायचं, पण इथं आल्यावर आर्मी बघितली, सगळं त्यांची तैनात फौज बघितल्यावर सगळीच भीती गेली आमची.
बर बर. तुम्हाला काय वाटलं? काय विचार केला होता घरी, जावं की नाही जावं?
घरातून निघताना सुरुवातीला मनात थोडीशी भीती होती की एवढं हे झालंय तर जायला नको लहान मुलांना घेऊन. पण सगळे सोबत होते तर म्हटलं, सगळे म्हटले की जाऊन बघूयात कसं वाटतंय काय. पण खरोखर इथं आल्यावरती इथला निसर्ग अनुभवला, खूप छान वाटलं. आणि इथं आल्यावरती जर इंडियन आर्मीला बघितल्यापासून मनातली पूर्ण भीती निघून गेली. आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, कोणाला भिणार नाही, मराठी माणसं आहोत. मी मनापासून सगळ्यांना सांगेन की प्रत्येक मराठी माणसांनी इथं यावं आणि इथलं निसर्ग अनुभवावं. आणि खरोखर इथं काहीच भीती नाही आहे, कारण मोदी साहेबांनी खूप छान सिक्युरिटी इथं केलेली आहे. इंडियन आर्मी आपल्यासोबत भरपूर आहे इथं, त्याच्यामुळं घाबरण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळं लहान मुलांना घेऊन सगळ्यांना विनंती करते की ज्यांना ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी यावं इथे बघण्याला.
तर ह्या होत्या मराठी महिला ज्या की महाराष्ट्रातून आलेल्या आणि योगायोग बघा आज महाराष्ट्र दिवस आहे आणि एक महाराष्ट्रातील नागरिकांची, पर्यटकांची एक फौजच आम्हाला इथे भेटली आणि त्यांच्याशी बातचीत केली. महाराष्ट्रातील नागरिक म्हणतात आम्ही मराठी आहोत, त्याआधी आम्ही भारतीय आहोत आणि आम्ही शिवरायांचे मावळे आहेत, कुणाच्या बापाला घाबरत नाही. पाकिस्तानलाही काही जणांनी इशारा दिलाय आणि हो, आम्हाला माहिती होतं या ठिकाणी हल्ला झाला, त्यानंतर तर आम्ही जास्त संख्येने या काश्मीरमध्ये येणार. काश्मीर आमचं आहे आणि काश्मीर वाचवण्यासाठी आम्ही जराही डगमगणार नाही, आम्ही येत राहू, असाच बुलंद त्यांचा इरादा त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Jammu Kashmir.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.